आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोपाळकाला बनवणार आहोत, तेही खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी परफेक्ट. तर त्यासाठी मी इथे जाड पोहे छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. भिजवायचं वगैरे काहीच नाही, फक्त धुवून घ्यायचं आहे आणि ज्वारीच्या लाया घेतलेली आहे. तर आता आपण गोपाळकाला बनवूया. तर त्यासाठी आपल्याला एक वाटा घ्यायचा आहे. या वाट्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. तर मी इथे 1 पाव दही घेतलेली आहे आणि पोहे मी साधारणतः 1 पावपेक्षा कमीच घेतली होती, तर त्यासाठी मी इथे 1 पाव दही घेतलेली आहे. त्याचबरोबर 1 वाटी चण्याची डाळ छान अशी धुवून भिजवत टाकून ठेवलेली होती 2 तास, ती मी इथे टाकलेली आहे. आणि 1 काकडी छान अशी बारीक कापून घेतली, ती पण मी इथे टाकलेली आहे. त्याचबरोबर 3 लिंबू बारीक कापून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथे जर तुमच्याकडे लिंबाचं लोणचं असेल तर तुम्ही लिंबाचं लोणचं पण टाकू शकता लिंबाच्या ऐवजी. लिंबू टाकल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला थोडं कोथिंबीर टाकायचं आहे. थोडं कोथिंबीर आपण ठेवूया नंतर टाकण्यासाठी. आणि त्यानंतर मी इथे 3 ते 4 मिरच्या बारीक कापून घेतलेली आहे, ते पण टाकून घेतले आहे. आता आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मी इथे 1 चमच मीठ टाकत आहे. त्याचबरोबर 1 चमच साखर टाकायची आहे आणि या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता याला झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. 5 मिनिटं झाकून ठेवूया. 5 मिनिटानंतर आता आपल्याला इथे पोहे टाकून घ्यायचे आहेत. सर्व जाड पोहे इथे टाकून घ्यायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे ज्वारीच्या लाया पण टाकून घ्यायच्या आहेत. लाया पण सर्वच टाकून घेऊया आणि त्यानंतर या सर्वांना सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे कढीपत्त्याचा तडका टाकायचा आहे. तर तडक्यामध्ये काहीच नाही, फक्त तेल गरम करून घ्यायचं आहे, त्यामध्ये कढीपत्ता टाकून इथे टाकून घ्यायचा आहे, बघू शकता या प्रकारे. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता आता हा तयार झालेला आहे गोपाळकाला. छान असं मिक्स करून घेऊया याला. आणि खूप सोप्या पद्धतीने आपला गोपाळकाला तयार झालेला आहे. तुम्ही यामध्ये डाळिंब किंवा सेब वगैरे टाकू शकता.
आता आपण हा गोपाळकाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती सुंदर दिसतंय बघायला. जेवढं बघायला सुंदर दिसतंय तेवढंच खायला चविष्ट लागते आणि खूपच सोप्या पद्धतीने बनवलेला आहे, ते पण कमी साहित्यामध्ये. तर एकदा तरी या पद्धतीने हा गोपाळकाला नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.